सन 2025-26 मध्ये राज्याच्या सर्व शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदानित असलेल्या इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमांच्या सर्व शाळांना मूल्यवर्धन उपक्रम तासिका नियोजनाच्या अनुषंगाने 2 तासिका या उपलब्ध करून द्यावयाच्या आहे. त्या अनुषंगाने आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक 2/9/2025 एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांचं पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सदर पत्र माननीय उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण, माननीय प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय प्रशासन अधिकारी आणि माननीय शिक्षण निरीक्षक यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे मूल्यवर्धन उपक्रमासाठी तासिका नियोजन उपलब्ध करून देण्याबाबत आणि या अनुषंगाने 3 संदर्भही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयान्वये सादर की संदर्भ 1 अन्वये मूल्यवर्धन अंमलबजावणी विषयी शासनाचा शांतीलाल मुथा फाउंडेशन समवेत दिनांक 28/4/2025 सामंजस्य करार झालेला असून त्या अनुषंगाने समग्र शिक्षा सन 2025-26 फंड फॉर क्वालिटी LEP अंतर्गत concept based activity books and workbooks on SEEL अंतर्गत मूल्यवर्धन या उपक्रमास संदर्भ क्रमांक 2 नुसार केंद्रीय प्रकल्प मान्यता मंडळाची मान्यता प्राप्त झालेली आहे. मूल्यवर्धन 3.0 कार्यवाहीच्या पहिल्या टप्प्यात सन 2025-2026 मध्ये राज्याच्या सर्व शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदानित असलेल्या इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांमध्ये याची अंमलबजावणी करावयाची आहे. त्या अनुषंगाने या शाळातील सर्व शिक्षकांचे प्रशिक्षण राज्यस्तर, जिल्हास्तर आणि तालुका केंद्र स्तरावर आयोजित करण्यात आलेले आहे.
संदर्भ क्रमांक 3 नुसार प्रत्यक्ष शिक्षकांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर मूल्यवर्धन उपक्रम प्रत्यक्ष वर्गामध्ये राबविणे आवश्यक आहे. त्यासाठी आनंददायी शनिवार, कला शिक्षण, कार्यानुभव व शारीरिक शिक्षण यापैकी कोणत्याही 2 तासिका प्रत्येक आठवड्याला मूल्यवर्धन उपक्रमासाठी इयत्तानिहाय देण्यात याव्यात किंवा शक्य झाल्यास शाळांनी त्यांच्या स्तरावर शाळेच्या वेळेव्यतिरिक्त 2 तासिका उपलब्ध करून द्याव्यात. उपरोक्तप्रमाणे सन 2025-2026 मध्ये राज्याच्या सर्व शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदानित असलेल्या इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमांच्या सर्व शाळांना सदर मूल्यवर्धन उपक्रम तासिका नियोजन आपल्या स्तरावरून कळविण्यात यावे, असं माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.